हॅलो मैत्रिणींनो, गुड मॉर्निंग. चला आता आजच्या दिवसाची परत सुरुवात झालेली आहे की मला ऑर्डर कंप्लीट करायची आहे. आज पण मला 50 पोळ्या बनवून द्यायच्या होत्या. इथे माझ्या पोळ्या वगैरे झालेल्या आहेत आणि मस्तपैकी पॅकिंग करून मी पहिल्या सगळ्या पोळ्या देऊन आलेली आहे. त्याच्यानंतर ना आज माझ्याकडे ना घरामध्ये अजिबात पाणी नव्हतं, म्हणजे आमच्याकडे पाणीच आलं नव्हतं. तरी पण मी थोड्याशा पाण्यामध्ये कसाबसा फक्त किचन प्लॅटफॉर्म साफ करून घेतलेला आहे. आणि भांडीही माझी भांडी एवढी बघताय ना ती रात्रीपासूनची आहे, कारण का रात्रीच टाकीतलं पाणी संपलेलं होतं. फक्त वॉशरूमसाठी जरासं पाणी आम्ही खूप मुश्किलीने वाचवून ठेवलं होतं. बघा टाक्या एकदम रिकाम्या आहेत, टाकीमध्ये काहीच नाही. आणि आमच्याकडे पाणी येणार होतं संध्याकाळी 5 वाजता, पण माझ्याकडे एक पाणी नसल्यामुळे इतकं काटकसर करावं लागतं ना, म्हणजे मीरा रोडमध्ये तर हा पाण्याचा थोडासा प्रॉब्लेम आहेच, आधी नव्हता, आता जरासं व्हायला लागलेला आहे. तर इथे मी एका टपामध्ये ना पाणी घेतलेलं आहे, टप भरून घेतलेलं आहे आणि जेवढी भांडी आहेत ना तेवढी घासून घेतलेली आहे, कारण का किती टाईम अजून मी ती रात्रीची भांडी ठेवू. त्यासाठी मी ना पाण्याच्या 2 बॉटल मागवलेले, म्हणजे 50 रुपयाला एक मिळते आणि ती 20 लिटरची असते. अशा मी 2 बॉटल मागवलेले. त्यातलं मी भांडी घासायसाठी एक टब इथे भरून घेतलेला आहे आणि मग दुसरं पाणी आहे ते मी एक हंडा पिण्यासाठी म्हणजे जेवणासाठी वगैरे घेतलेलं आहे आणि बाकी मी बालडीमध्ये ओतले की ॲटलिस्ट आंघोळ तरी होईल म्हणून. नळाखाली भांडी घासण्याची एवढी सवय झालेली असते ना, त्यामुळे टपात घेऊन भांडी घासणं आणि धुणं, त्यामुळे ना इतकं टास्किंग असतं, म्हणजे भांडी निघतील की नाही व्यवस्थित, किंवा मला ना मी खूप मुश्किलीने अशी भांडी वगैरे घासते, कारण की आपल्याला खूप सवय झालेली असते की नळाखाली भांडी घासायची आहेत. म्हणजे एक एक म्हणजे भांड्याचा कानाकोपरा तर व्यवस्थित साफ होतो आहे ना, ते जास्त आपल्याला महत्त्वाचं असतं. पाणी येणार आहे 5 वाजता, पण तोपर्यंत भांडी तर मी ठेवू शकत नाही, म्हणून छोट्याशा पाण्यामध्ये, थोड्याशा पाण्यामध्ये मी सगळं जेवढं शक्य होईल तेवढं मी साफ करण्याचा इतका प्रयत्न करत होती ना, तर माझे मिस्टर मला मग तेच ओरडायला लागले की तू विकतचं पाणी आणलं आहेस आणि परत एवढं सगळं धुवत बिवत बसू नको. पण मला किचन वगैरे आहे, किचन तरी ॲटलिस्ट मला, तरी पण मी लादी पुसायची तशीच ठेवली होती, म्हणजे किचन तरी ॲटलिस्ट मला साफ करून घेऊ देत. तर इथे मस्तपैकी माझं किचन वगैरे भांडी मेन म्हणजे झाली ना तर जाम समाधान वाटतं. किचन वगैरे साफ झालेली आहेत. आणि इथे तुम्हाला दाखवते की ना संध्याकाळी मला 2 किलो अळूवडी द्यायची आहेत बनवून, त्याच्यासाठी ना मी इथे पानं आणून ठेवलेली आहेत. तर चला बघा माझं किचन वगैरे सगळं क्लीन झालेलं आहे. त्याच्यानंतर मी ना नाश्ता करून घेतला आणि नाश्त्यामध्ये ना मिस्टरांना सांगितलं की बाहेरूनच इडली आणि सांबार घेऊन ये, इडली चटणी घेऊन ये, कारण का घरात जर बनवत बसली असती ना तर परत ती भांडी तेवढी पडली असती आणि परत मग ती तेवढीच जमा झाली असती. म्हणून मी मिस्टरांना सांगितलं की फक्त बाहेरून इडली सांबार घेऊन ये. आणि चला नाश्ता झाला तर चहा तर झालाच पाहिजे आहे. दुपारी फक्त खिचडी बनवून घेतलेली आहे, फक्त एकच कुकर म्हणजे, आणि आमची ताटं पडतील घासायला ना, ह्याच्या हिशोबाने मी फक्त खिचडी बनवून घेतलेली आहे आणि जेवायला घेतलेलं आहे. चला जेवण वगैरे मी आता ऑर्डरला जाऊन आली.
5:30 वाजले, 5 वाजता पाणी बरोबर आमचं 5 वाजता पाणी आलं. 5:30 वाजता तुम्हाला दाखवलं की एकदम स्लो पाणी होतं आणि माझा जरा 10 मिनटं पुढे आहे घड्याळ, त्याच्याबरोबर बरोबर 20 मिनटं पाणी आलं, ते पण स्लो होतं आणि माझी टाकी अर्धीच भरली होती. त्याच्यानंतर मी ते कपडे वगैरे लावून घेतले, कपडे पण धुवायचे बाकी होते. तुम्हाला बोलली होती की लादी पण पुसायची बाकी होती, सगळं काम करून घेतलं, कपडे लावले. आणि बघा चहाची भांडी अशीच होती, ती आता मी या टपात परत तेवढ्याच पाण्यामध्ये मी घासून घेणार आहे. त्याच्यानंतर मी ना थोडं डीमार्टमध्ये जाऊन आलेली, गावी जायचं आहे ना, तर माझी दिराची लहान मुलं आहेत, मग त्यांच्यासाठी थोडासा खाऊ घेतला आणि थोडंसं अजून मला सामान पाहिजे होतं, अगरबत्ती वगैरे पाहिजे होती, ती मी डीमार्टमधून घेऊन आले. तर मी तुम्हाला इथे दाखवते की मी काय काय घेतलेलं आहे ते. आणि हे सगळं खाऊचं सामान आणि बरीच सारी चॉकलेट्स होते, तर म्हणजे त्याला मुलांना इतकी चॉकलेट आवडतात ना, तर म्हणजे अगदी तुम्ही बरणी जरी घेऊन गेल किंवा पॅकेट, तर ते 2 दिवसात फडशा पडतील. एक पण माझ्या मिस्टरांनी बोलले की नको, असं लिमिटेड घे. आयुष बोलला जरा लिमिटेड घे चॉकलेट्स वगैरे काय घेशील तर. तर म्हणून मी ना अगदी असे मोजून मोजून दोघांना असे दोन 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 असे त्या पीस येतील अशा टाईपमध्ये चॉकलेट्स वगैरे घेतलेले आहेत. आणि डीमार्टमध्ये बऱ्यापैकी चांगलं डिस्काउंटमध्ये आपल्याला ना हे मिळतं, अगरबत्ती किंवा कापूर म्हणा, तर ते मिळतं. इथे बघा, मला ते तुम्हाला बोलली ना की मला अळूवडीची ऑर्डर आहे, त्यासाठी ना 1 किलो मी बेसन पण घेऊन आलेली आहे. चला तर हे सगळं सामान आता मी परत जसं काढलं आहे तसंच पॅक करून ठेवते, कारण का संध्याकाळी मी बॅगेमध्ये वेगळं भरणार आहे. तर इथे एवढे सगळं सामान घेतलेलं आहे. आणि हे बघा, हे सगळं मी तुम्हाला दाखवते की मी काय काय घेतलं. अगरबत्ती, चॉकलेट्स, कापूर आणि बिस्किट्स वगैरे तेच घेतलेलं आहे. आणि सगळं आता मी पॅक करायला घेते. इथे मला अळूवडी लावायची आहेत ना, म्हणून सगळी पानं धुवून वगैरे ठेवलेली आहेत. आणि एकदा माझा टर्न झालेला आहे बाहेर येऊन जायचं आणि परत मला जायचं आहे, त्याच्यासाठी मी फक्त पानं वगैरे धुवून घेतलेली. आणि तुम्ही बेडरूमची अवस्था बघू शकता, सगळीकडे कपडे कपडे, जो तो कपडे काढतोय ना, मी चौघंजणं जे आठवतं आहे तसं काढून काढून बेडवरती ठेवते. त्यामुळे ना माझा पूर्ण बेडरूमचा असा अवतार झालेला आहे. आणि बेडवरती पण सगळा, तरी पण नशीब हे घडी मारून तरी ठेवलेले आहेत, नाही तर सगळा पहिला ह्याच्या आधी खूप असे खूप पसारा झाला होता, जे तो आपापले कपडे काढून ठेवत होता. तर हे सगळं मला येऊन परत सगळं आटपायचं होतं. तसं तर मला घरातले पण बरेच जण, सगळेजण म्हणजे मुलं पण किंवा मिस्टर पण खूप मदत करतात, त्यामुळेच मला हे शक्य होतं सगळं करण्याचं. त्यानंतर फ्रूट्स वगैरे घेतलेले आहेत इथे, म्हणजे जे 4-5 दिवस राहतील ना असे टाईपचे सगळे फ्रूट्स घेतलेले आहेत. ते घेऊन आल्याच्यानंतर मी इथे जेवणामध्ये मस्तपैकी मेथीची भाजी, डाळ भात, चपाती बनवलेली आहे. जेवण वगैरे घेतलं आणि त्याच्यानंतर परत मला अळूवडी वगैरे लावायची होती ना, त्याच्यासाठी खूप म्हणजे मला टाईम जाणार होता. मी फक्त पानं धुवून घेतलेली, त्याच्यानंतर पानं साफ करून, पुसून, त्याची शिरा काढून, त्याला ते शिरा सगळ्या मोडून, खूप मोठी प्रोसेस, त्याचा मसाला बनवून खूप टाईम गेला माझा, खूप म्हणजे खूप टाईम गेला. सगळं ते शिजवून वगैरे घेतलं, परत किचन सगळं व्यवस्थित क्लीन केला, कारण का दुसऱ्या दिवशी मला परत ऑर्डर आहे. तर आजचा हा माझा दिवसभराचा छोटासा व्लॉग मी इथेच थांबवते. भेटूया परत नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय.